त्यांना सांगा जी पोल खोल करायची ती करा. जितेंद्र आव्हाड की खुली किताब है खुली, किसी के बाप से नहीं डरता हो. कोणाचे काय फ्रॉड आहेत, कोणाचे काय आहेत ते माझ्याकडे पण भरपूर आहेत. त्यांना सांगा जी पोल खोल करायची ती करा. जितेंद्र आव्हाड की खुली किताब है खुली, किसी के बाप से नहीं डरता हो. कोणाचे काय फ्रॉड आहेत, कोणाचे काय आहेत ते माझ्याकडे पण भरपूर आहेत, भरपूर.
अजितदादा गटातून आज पत्रकार परिषद घेण्यात आली. नजीब मुन्ना, आनंद परांजपे यांनी सांगितलं की पन्नास कोटी निधी आणलाय मुंब्र्यासाठी. विकासाच्या मुद्द्यावरती कुठेही मुंब्र्यात विकास त्या पद्धतीने दिसून येत नाही, मात्र या कामासाठी नसून तर दुसऱ्या कामासाठी पन्नास कोटी निधी आणलेला आहे.
असं आहे, मी अजित पवारांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मुंब्र्याकडे लक्ष देऊन निधी दिला. मी गेले तीन वर्ष त्यांच्या मागे होतो, मला निधी द्या, मला निधी द्या. माझं पत्र वाचायला, मला भेट द्यायलाही त्यांना वेळ मिळाला नाही. अर्थात ती मोठी माणसं आहेत. आणि नंतर मी जे काय ते, ते आमच्या पक्षातनं गद्दारी करून बाहेर गेले, त्याच्यानंतर मी जे काय तोफ डागली, हे स्वाभाविक आहे की ते कोणाला तरी उभा करणार माझ्या विरोधात. ज्याला उभा करायचा आहे त्याच्यावर पन्नास कोटी पाठवून दिले. तो फोन करतोय नगरसेवकांना की पाच करोड रुपया मैं तुमको दूंगा, आ जाओ. एक नगरसेवक जायला तयार नाही.
हा पहिला टप्पा आहे त्यांचं म्हणणं आहे. अजून आगे आगे देखो.
हा पहिला ना हजार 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 कोटी आणणार आहेत. कुठे नाही म्हणतो आम्ही, आणा. कुठे नाही म्हणतो आम्ही, आणा, हजार कोटी रुपये आणा. पण स्वतःचा जो एवढूसा वॉर्ड आहे ना त्याच्याकडेही बघा, तिथे मतदान किती झालं तेही बघा, पुढे काय होणार आहे तेही बघा. आम्ही वैयक्तिक कोणावर आरोप करत नाही, तुम्हाला आत्ता सांगतो, जिथे स्लॉटर हाऊस आहे ना तो रस्ता आत्ता आत्ता जाऊन बघून घ्या. मी कधी वॉर्डात फिरत नाही, कोणी आपल्याला सोडून गेला म्हणून पार त्याच्या अगदी खोलात जाण्याची मला सवय नाही. मी अजूनही त्या वॉर्डात फिरलेलो नाही. ठीक आहे ना, अजितदादांनी दिले, पण एक आमदार पैसे मागत असताना अजितदादांनी नाही दिले. म्हणजे मनात काय की हे पैसे देऊन ते मुंब्र्यातल्या लोकांना विकत घेऊ शकतील? मुंब्र्यातल्या लोकांना विकास नवीन आहे काय? पन्नास कोटीतनं तुम्ही अख्ख्या मुंब्र्याच्या जनतेला विकत घ्याल? मी पन्नास कोटी दिले, हजारो कोटी बारामतीत दिले. जनतेने काय केलं? सगळी गुरमी उतरवली ना. जनता एवढी मूर्ख नसते. कोण काम करतं कोण काम करत नाही हे जनता बरोबर कॉम्प्युटरमध्ये नोंद करते. असे पाच पन्नास कोटी देईन, हजार कोटी देईन, दोन हजार कोटी रुपये देईन, कुछ नाही चलता है. त्यांनी त्यांच्या आमदारांना हजार हजार कोटी रुपयाचा निधी दिलेला. बेचाळीस आमदार मागे पडले, बेचाळीस आमदार, आणि थोड्या थोडक्या मतांनी नाही, पन्नास पन्नास हजार मतांनी मागे आहेत.
मग उगाच का आमचे दरवाजे ठोकतायत, टक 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 टक, आम्हाला घ्या आम्हाला घ्या, टक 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 टक, आम्हाला घ्या आम्हाला घ्या, कशाला ठोकतायत आमचे दरवाजे?
लोकसभा लोकसभा निवडणुकीत मुंब्र्यातनं पाहिलं तर कमी मताधिक्य त्यांना मिळालं होतं, मग त्यामुळे कुठेतरी त्यांना खुश करण्यासाठी हा निधी आता आणला जातोय.
लवकरच आमदार देणार आहे, त्यामुळे निवडणुकीमध्ये.
कोणाला कमी मताधिक्य?
शिंदेना, महायुतीच्या उमेदवाराला
म्हणजे अ, ज- महायुतीला महायुतीच्या उमेदवारांना ज्या ज्या ठिकाणी कमी मतदान आहे त्या त्या ठिकाणी आता जास्तीचा निधी देऊन तिथल्या.
निधी देऊन असा खुश करण्याचा प्रयत्न केला जातो.
असे निधी देऊन वगैरे लोक खुश होत नसतात. लोकांना समजतं हा तात्पुरता व्हाईट वॉश आहे. या लोक असे लोक कामं बघतात. हा जो समोरचा बायपास आहे ना, हा बायपास व्हायला, हा बायपास म्हणजे हा जो ब्रिज आहे याला मंजूर करायला विलासराव देशमुखांनी परमिशन दिली, ती आत्ता कुठे हळूहळू हळू पूर्ण होते. तो पुढचा फ्लायओव्हर त्याला मंजुरी विलासराव देशमुखांनी दिली होती, तो आत्ता पूर्ण झाला. ही अशीच नाही कामं झाली. आज तुम्ही इथनं निघालात आणि तिथनं उतरलात की शीळ फाट्यापर्यंत फुल कॉन्क्रीट करणे, फुल कामं कशी करायची ते आम्हाला पण माहिती आहे. निधी कसा येतो तो पण आम्हाला माहिती आहे. निधी का दिला गेला आहे स्पेशली, का आमदाराला निधी नाही दिला? मी स्थानिक आमदार आहे. हे पहिल्यांदा घडलं भार महाराष्ट्राच्या राजकारणात, हे पहिल्यांदा घडलं की स्थानिक आमदाराला डावललं गेलं आणि जो साधा नगरसेवकही नाही त्याला निधी दिला गेला. ह्याच्यामागे काहीतरी राजकीय हेतू असेल. असे राजकीय हेतू मनात ठेवून जर मंत्री काम करणार असतील तर पुढच्या गव्हर्नमेंटमध्ये तेच होईल आणि शंभर टक्के महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट येणार आहे.
सर, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून अनेक घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देखील होणार आहे. बाराशे ते पंधराशे अ, रुपये जे आहेत दर.
आ, तुम्ही एवढ्या योजना आणल्यात, नरेंद्र मोदी साहेबांनी एवढ्या योजना आणल्या, अयोध्येत हरले अयोध्येत. आणि अयोध्येची आत्ताची बातमी ऐकली का की अयोध्येच्या सगळीकडनं पाणी गळतंय आणि पार रामलल्लावर पण पाणी गळतंय. आम्हाला विषय वळवायचा नाही. काय कुठे गेलं तुमचं? आम आम्ही सॉलिड काम करतो, नो करप्शन. कुठे गेलं करप्शन, नो करप्शन? जो ज्यांनी अयोध्येचं मंदिर बांधलंय त्याला कराल का ब्लॅकलिस्ट? सगळीकडनं पाणी गळतंय आणि तिथल्या महंतांनी व्हिडिओ पाठवलाय. त्यांची सोच बदलली असती ना तर तुझ्या वॉर्डात, म्हणजे ज्यांनी आता पत्रकार परिषद घेतली ना, पाच मतं, चार मतं, दोन मतं, मुंबऱ्या मताची मतं मतं पडली.
सर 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 समोर.
इथे मराठी पट्ट्यात सुद्धा मराठी पट्ट्यात सुद्धा मशाललाच मदत मदत.
इथे फक्त मुसलमानांनी दिली नाही आणि मुसलमानांनी मतं दिली. तर मग तुम्ही चंद्रपूरमध्ये का हरलात? तुम्ही गोंदियामध्ये का हरलात? तुम्ही नाशिकमध्ये का हरलात? तुम्ही दिंडोरीमध्ये का हरलात? असे अनेक मतदारसंघ सांग दाखवतो जिथे दोन टक्केही मुसलमान नाही. तुम्हाला खरं हरवलं ते महाराष्ट्राच्या मतदारांनी, ज्यांचं मराठी मातीवर प्रेम आहे. कारण का तुम्ही महाराष्ट्र विकलात, महाराष्ट्राची संस्कृती विकलीत, महाराष्ट्राचा संस्कार विकले. महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधी चालत नाही. तुम्ही मराठी मातीशी गद्दारी करत होता. आला उद्योग द्या गुजरातला, आला उद्योग द्या गुजरातला. आणि आम्हाला इथे नोकऱ्या नाही आमच्या पोरांना, आणि तुम्ही सगळे उद्योग गुजरातला देता. मराठी माणूस वेडा नाही, मराठी माणूस सगळं ओळखून घेतो.
सर, शेवटचा प्रश्न आहे. नजीब मुल्ला असं म्हणालेले आहेत की पंधरा वर्ष आम्ही तुमच्यासोबत होतो, म्हणजे तुमच्यासोबत ते होते, मात्र त्यांनी खूप असे घोटाळे केलेले आहेत, आम्हाला खोट्या शपथा दिलेल्या आहेत, मात्र आम्ही ते कंटाळून आम्ही बाहेर पडलेलो आहे, आता त्याची पोलखोल करू.
त्यांना सांगा जी पोल खोल करायची ती करा. जितेंद्र आव्हाड की खुली किताब है खुली, किसी के बाप से नहीं डरता हो. कोणाचे काय फ्रॉड आहेत, कोणाचे काय आहेत, ते माझ्याकडे पण भरपूर आहेत, भरपूर. मी हे सगळे धंदे करत नाही आणि मला करायचे पण नाही. त्यांना माझं आव्हान आहे, चला पोलखोल करा.
चला,
हे असलं घाबरणारा हे नाही मी.
thank you.